नमस्कार. आंतरराष्ट्रीय पातळीवर पर्यावरण संरक्षण तसेच समाजसेवेचे कार्य करीत असलेल्या आंतरराष्ट्रीय पर्यावरण मित्र बहुउद्देशीय संस्था भारत संघटनेच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त तसेच या संस्थेचे संस्थापक आंतरराष्ट्रीय अध्यक्ष श्री देवा तांबे सर यांच्या 31व्या वाढदिवसानिमित्त आयोजित राष्ट्रीय पर्यावरण महाकाव्य स्पर्धेत दिलेल्या लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती या विषयाला अनुसरून मी सौ मेधा देसाई, चिंचवड, पुणे, महाराष्ट्र येथून लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती ही माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे माणुसकीच हरवत चालली. लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. दारू पिऊन सिगरेट फुंकत बसायचे. संस्कृती रूढी परंपरांचे जोखड समजून अंधश्रद्धा आणि व्यसनाधीनतेतच रमायचे. म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. आजच्या या इंटरनेटच्या जगात आता माणुसकीच हरवत चालली. आजच्या या इंटरनेटच्या जगात आता माणुसकीच हरवत चालली. मायबापच जर वृद्धाश्रमात गेले तर मग संस्कारांची तर वाटच लागली. मायबापच जर वृद्धाश्रमात गेले तर मग संस्कारांची तर वाटच लागली. म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. वाढदिवसाला केक कापून मेणबत्ती फुंकायची. वाढदिवसाला केक कापून मेणबत्ती फुंकायची. पवित्र औक्षणाचे महत्त्व कुणी जाणायचे? एकमेकांना विश करायचे गुढीपाडव्याला नव्हे तर 31 डिसेंबरलाच नवीन वर्ष साजरे करायचे. म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. अत्याचार बलात्कारासाठी वखवखलेल्या नजरा. अत्याचार बलात्कारासाठी वखवखलेल्या नजरा. मग महिलांचा आदर सन्मान नमस्कार कुठे गेले सारे? सासू सासऱ्यांना तर डस्टबिनच करून टाकले. लिव्ह अँड रिलेशनशिपचे वाहतायत वारे. म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. सणवार उत्सव साजरे करताना कर्णकर्कश डीजेची गाणी लावायची. सणवार उत्सव साजरे करताना कर्णकर्कश डीजेची गाणी लावायची. देवाला मरणाच्या दारातच आठवायचे. मग अध्यात्माची गोडी कशी लागायची? म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती. एकत्र नाही, विभक्त कुटुंब असल्यामुळे आजी आजोबाच इंटरनेटवर भेटतात. मग संस्कार शुभंकरोतीची जागा होमवर्क, एक्स्ट्रा ॲक्टिव्हिटीज घेतात. म्हणूनच लोप पावत चालले आहेत संस्कार आणि संस्कृती.
म्हणूनच आधी पालकांनीच संस्कृतीचे जतन करावे. वाचनाचा छंद, संस्कारांचा ठेवा अंतापर्यंत जपून ठेवावा. आधुनिक कपड्यांचा नाही तर प्रगल्भ विचारांचा वारसा माणुसकीने आपल्या पाल्यासाठी जन्मोजन्मी राखावा. तरच संस्कार आणि संस्कृतीचे जतन होईल, तरच संस्कार आणि संस्कृतीचे जतन होईल. धन्यवाद.